Parbhani तालुक्यातील धारणगाव येथे नदीमध्ये वाहून गेलेल्या युवकाचा मृतदेह गावकऱ्यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयात आणला असून मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली पुलाची मागणी पुन्हा एकदा लावून धरली आहे. गाव शेजारी पूल नसल्यामुळे शेतामध्ये जाण्यासाठी अनेकांना नदी ओलांडून जावे लागते. यासाठी नदीमध्ये पाणी असल्यावर अनेक जण पाणी होऊन पार करतात. त्यातच गजानन डुकरे हा वीस ते पंचवीस वर्षे वयोगटातील युवक नदीमध्ये वाहून गेला होता. त्याचा मृतदेह आढळल्यानंतर गावकऱ्यांनी संतप्त होत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गर्दी केली आहे. मागील अनेक वर्षांपासून आम्ही पूल मागत आहोत, परंतु सर्वजण आमच्या तोंडाला पाणी पुसत आहेत आणि त्यामुळेच हा प्रकार घडल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे.
पासून निवेदन द्यायला तर आम्ही सगळेजण मिळून हां, आणि मला चार वर्ष झालं आम्ही सरपंच उपसरपंच आम्ही बी निवेदन द्यायला होतं हां, आणि निवेदन देऊन कोणताच मार्ग निघत नाही. आज गजानन आसरुबा डुकरे हे आमचा भाऊ एकुलता एक होता, हे वाहून गेला नदीमध्ये. याच्यामध्ये निवेदन देऊन आमच्यापाशी वशा आहेत, वशा असून त्याच्यावर तरतूद निघालेली नाही. तरतूद डी पी डी सी फंडमधून आता निवेदन देऊन त्यानं मंजूर करायला पाहिजे आणि मंजुरीचं लेटर द्यायला पाहिजे. आजची डी पी डी सीची बैठक आता होणारी आहे हां, त्याचा अगोदर आता येणं निवेदन ह्याच्यामध्ये मंजुरी द्यायला पाहिजे आम्हाला. आमची मागणी एकच आहे की बाबा तुम्ही आम्हाला याचा म्हणजे ठोस पुरावा द्यायला पाहिजे. आणि जर तुम्ही आमच्या गावातील कोणाला बी तुम्ही धक्का जर लावला तर आम्ही सरपंच आम्ही आज राजीनामा देऊ. मात्र तुमचं बी प्रशासन आमच्या गावामध्ये आलं तर आम्ही बी योग्य तरीकेनं जसं आम्हाला तुम्ही वागणूक दिली त्या पद्धतीने आम्ही बी तुम्हाला वागणूक देऊ आणि आम्ही आमचा राजीनामा देऊ. पण आमच्या नाही का एकाला बी धक्का लागला समजा इथं आता एवढे पोलीसवाले आहेत हां, आम्ही बी त्याच पद्धतीनं वागू आणि आमच्या याला न्याय पाहिजे. आणि आता ह्या डी पी डी सीमध्ये कलेक्टर साहेबांना आम्हाला असं म्हणजे हे द्यायला पाहिजे, लेखी द्यायला पाहिजे की तुमचा चार महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये बंधारा होईल, जे काय ते बॉडीवर आहे तर डी पी डी सीच्या बॉडीवर. आणि जे आम्हाला कोण्या नेत्याची मदत लागेल ना, आम्हाला ज्यानं मदत केली आम्ही त्याच्या संघ नाही केली आम्ही कोणा संघ नाही. शेवटी आमचं गाव आमचं हे.
दोन हजार चौदापासून निवेदन देतो. प्रत्येक वेळेस यांचे अधिकारी चेंज व्हायलेत. प्रत्येक वेळेस प्रत्येक अधिकाऱ्यांना विचारण्यात यायले की बा आमच्या बंधाऱ्याचं काय करायचं, आमच्या पाण्याचं काय करायचं, तर त्यांचं एकच मत यायले की आम्हाला काय माहीत नाही, आम्ही नवीन आलो. प्रत्येकजण आम्हाला इथून हटवण्याचा प्रयत्न करायले. ह्यावेळेस आता हे जे मुलगा मेला, हा नाव आहे गजानन आसरोबा डुकरे. हे काल जेव्हा मेला तेव्हा न पोहणारे माणसं दोन नदीला उड्या मारल्या. तर ते याच्यासोबत जर ते दोघं गेले असते तर याची जिम्मेदारी प्रशासन घेणार होता का? नाही. हे डायरेक्ट हात फेटाळणी करायले प्रशासनवाले. जवळपास गावातले लोक आज दहा वर्ष झालं परेशान आहेत. यांना सांगितलं जे बंधारे खालचे बांधलेत का ते बंधारा इनलिगल आहे, तर ते बंधारा प्रत्येक वेळेस सांगत आम्ही निवेदनामध्ये की ते बंधारा तोडून टाका किंवा त्यांचं लेवल कमी करा. फक्त आम्हाला अपेक्षा देऊन त्यांनी काय केलं, वरचे दरवाजे काढून टाकले आणि आमच्या मनाला फक्त शांतता दिली. याच्या पलीकडे प्रशासनानं आमच्यासोबत आतापर्यंत काहीच केलेलं नाही. दहा वर्षामध्ये फक्त त्यांचं आश्वासन एकच आहे आम्हाला किंवा आम्ही तुम्हाला बंधारा बांधून देऊ, बंधारा बांधून देऊ, आम्हाला फंडिंग येत नाही. यांना फंडिंग कुठून येत नाही? यांच्या प्रत्येक प्रशासनाची कुठलीही गोष्ट जर चेंज करायची म्हटलं तर एका रात्रामध्ये एका दिवसामध्ये चेंज होती. फक्त गोरगरिबांचं यांना मदत करायची म्हटलं की कुठलीही गोष्ट यांच्याकडून सहाय्य होत नाही.
ते दिसलं तर आम्हाला दाखवा का तिथं बांधारा बांधला. लेकरू आमचं कहाला मेलं असतं, त्याच्या घराला कुलूप लागलंय आज. त्या बाईनं कसं करायचं सांगा ना. आमच्या गावाला पोहणी पाणी आहे. पोलीसवाले आलेले का नवल करू लागले, म्हणजे ह्या गावाची कमाल आहे जाण्याची. कहर करायचं आम्ही असं. आमच्या गावाला काय नाही दिवस आम्ही इथून मडबी हालिणार ना, आम्ही उठणार बी ना, आम्ही इथंच बसून राहणार. न्याय पाहिजे आम्हाला. आमच्या गावानं कहर करायची तकलीफ सोसायची, पिढ्यान पिढी झाले सगळी झटाणी आणि आमची टिंगल करायला त्या देवीची शपथ वाय, मारुतीराची शपथ वाय, काऊन असे करायले आमच्या गावाला.
प्रत्येक वेळेस झटाणी करायला म्हणून
हेला वाटायला का हे गाव लय ही आहे म्हणून. आम्ही उठणारच ना इथले, आमची बॉडी हालिणार ना आणि आम्ही उठणार ना. लेकराच्या घराला कुलूप लागले आज. एकूण तर एक लेकरू होतं, कसं त्या माणसानं करायचं. लग्नाला आलेले लेकरू गेल्या, दोन लेकरांना उड्या मारल्या, ते जे गेले असे काल तर तीन माणसं जात होती आमची.
त्या लेकराच्या त्या लेकराच्या घराला सरकारकडून मदत पाहिजे म्हणा,
पाहिजे सरकारकडून मदत त्या लेकराच्या घराला. हा वाटतंय पाहिजे आम्हाला आणि मदतही पाहिजे, तर आम्ही उठतो ना, आम्ही उठणार ना इथून बिना अना पाण्याचे बसणार इथं आम्ही.
सरकारकडून.
कहोर
वर्ष झालं होती ती मागणी मंजूर झाली नाही, पण समसापूरला बंधारा बांधला त्यांनी. बंधारा असा बांधलेला आहे की तिचं बेसिमेंट एवढं वर आहे की ते वड्यावर बंधारा बांधतात तसा बांधलेला आहे. तिचं पाणी कमी होईन झालं. आमच्या इथे एवढं पाणी आहे की जवळपास हाईट वीस फुटाची पाण्याची, तेवढ्या पाण्यातून नदीच्या पलीकडे आमचा जवळपास सत्तर टक्के शिवार आहे. नदीच्या पाण्यातून जायचं यायचं कसं? काल हा मुलगा गेलेला ई पीक पाहणी करण्यासाठी गेलता. आता हे शासनाला अर्ज देऊन हिनं निवेदन हे भरपूर दिलेत. आम्ही मतदानावर बहिष्कार केला आमदारकीच्या, तरी शासनाने काहीच केलं नाही. फक्त बंधाऱ्याची कवाड काढून आम्हाला थोडं पाणी कमी करून दिलं. आता आमची मागणी एवढीच आहे की त्या कुटुंबाला मदत आणि त्या बंधाऱ्याचं लेवल कमी, आमच्या शिवामध्ये पाणी नाही आलं पाहिजे.
आणि बंधारा बरखास्त बरखास्त करून टाका बंधारा.
बंधाऱ्याचं पाणी आमच्यामध्ये नाही आलं तर आम्हाला काय अडचण नाही. आतापर्यंत पाणी होतं आमच्या, आतापर्यंत अशी घटना कधीच घडली नाही. आतापर्यंत हे जस जसा बंधारा झाला आहे तसं बरेच वेळेस लेडीज हे ते बुलड्या, पण ते सोबत गडी असल्यामुळं त्यांना बाहेर काढलं. पण आता हे काल जे मुलगा गेला का, याला वाचण्यासाठी न पोहणारे दोन पोरांनी उडी टाकली होती. जर ते गेले असते त्याच्यासोबत तर
त्याचा जिम्मेदार कोण?
त्याचं जिम्मेदार कोण आहे? हे पूर्ण प्रशासनामुळे माणूस गेला आमचा. याला फक्त जिल्हा प्रशासन जबाबदार आहे.
पोलीस प्रशासनानं आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला, याचा जिम्मेदार कोण?
आम्हाला आडविलं
पोलीस प्रशासनाला हे आदेश कोणी दिले की बाबा त्यांना गेटवरच अडवून ठेवा? याचा जिम्मेदार राहणार कोण?
कोणा दिले ते सांगा आम्हाला.
कारण गोरगरिबावर असा अत्याचार पोलीस प्रशासन करू शकते का? आमचं एवढं मत आहे.
त्याला काय असं दुखायला ते गपची बसतान का?
हां, कारण प्रत्येकाच्या घरी दुःख असते.
एकूण तर एक लेकरू आलाय बाईचं.
आम्ही सगळ्यांना आम्ही त्यांना समजून घेतोय, ते आम्हाला समजून घेत नाहीत. डायरेक्ट त्यांनी अर्धा तास आमची अडवणूक बाहेर केली. त्या आम्हाला तिथं जाब जाब विचारतोय तर आम्हाला कोणीही उत्तर द्यायला तयार नव्हतं.
आम्ही ब लढलो तर आम्ही ना रोडवर बसलो.
आम्हाला फक्त म्हणत होते की गेटवर थांबा, म्हणजे बाहेर मध्ये आतमध्ये येऊ द्यायला नाही. ऑफिस बांधलेत कशासाठी सरकारनी? मग लोकांची मदत करण्यासाठी बांधलेत का लोकांना बाहेर काढून देण्यासाठी बांधलेत? एवढंच सांगा म्हणा प्रशासनाला आम्हाला.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D A L P news, Parbhani.